नमस्कार, मी सई कल्याणकर म्हणजेच कमळी मालिकेतील तुमची सर्वांची लाडकी राधिका.
नमस्कार, मी क्रांती मोरे म्हणजेच कमळी मालिकेतील प्राजक्ता.
आता सध्या दिवाळी झाली आणि आमचं दिवाळीचं जे काही शूट झालेलं आहे, आम्ही महाजनांच्या घरी फराळासाठी गेलो होतो आणि अ, मस्त मस्त फराळ त्यांनी आम्हाला सर्व्ह केला, आमची छान खातिरदारी केलेली. सो मज्जा आली आणि अ, काय सांगेन, अ, तिकडे सगळेजण होते एकत्र, सगळ्यांबरोबर फराळ करायला खूप मज्जा आली.
येस, आणि सेम फराळ पार्टी आमच्या सेटवर पण झाली होती. जो लास्ट डे होता इथे शूटचा दिवाळीच्या आधी, तेव्हा सगळ्यांनी फराळ आणला होता घरातून आणि सेटवरती पण खूप फराळ आणला होता आणि आम्हा सगळ्यांना खूप सारे गिफ्ट्स पण मिळाले. Yes.
Yes, yes, yes. हां. आणि त्याच दिवशी त्याच दिवशी ॲक्चुअली आमचे हंड्रेड एपिसोड कंप्लीट झाल्याची पार्टी पण होती.
Yes. Yes.
So तो दिवाळीचा दिवस म्हणजे खरंच सेटवर दिवाळीच होती. कारण सगळे आमच्याकडे आर्टिस्ट एवढे छान आहेत ना, की सगळ्यांसाठी सगळ्यांनी जवळ-जवळ अ, छान-छान छोटे-छोटे गिफ्ट्स आणलेले आणि प्रत्येक गिफ्ट रिस रिसीव्ह करताना आम्ही लिटरली लहान मुलासारखे बिहेव करत होतो आणि संध्याकाळी केक कापला आणि छान अ, प्रोडक्शनकडनं आम्हाला एक अ, काय बोलू शकतो आपण?
Yes. गिफ्ट हॅम्पर मिळालं.
गिफ्ट हॅम्पर नाही ते अ, हे अ, सर्टिफिकेट पण प्रत्येकाला एक डिग्री डिग्री दिली त्यांनी प्रत्येकाला.
येस, येस.
सो अ, ते पण खूप मस्त आयडिया होती प्रोडक्शनची आणि अशा प्रकारे आमची दिवाळी खूप छान झालेली.
येस, म्हणजे दिवाळीच्या सुट्टीच्या आधी खूप खूप सेलिब्रेट केले आम्ही. म्हणजे दोन तीन दिवस आम्हाला वाटतच नव्हतं की आम्ही शूटला येतोय. लिटरली म्हणजे तो दिवाळीवाला माहोल सेटवरनच फील होत होता आम्हाला की हा, की फॅमिली सोबत आपण दिवाळी सेलिब्रेट करतो तसं होतं. अगदी अगदी.
बरं, दोघींचं अभिनंदन, कारण शंभर एपिसोड पूर्ण झालेले आहेत आणि खूप सुंदर मालिका गाजते, कारण तुम्हालाही रिस्पॉन्स येतच असेल की अ, कमी काळात म्हणजे आता बऱ्याच मा झीवरती बऱ्याच मालिका आहेत, पण तुमची मालिका सुद्धा टॉपवरती आहे.
हो, हो.
सो कसं फील होतंय, काय सांगाल? आणि तुम्हाला रिप्लाय तर मिळत असतील ऑडियन्सकडून, सो काय सांगाल त्याबद्दल?
अ, हां, मी आता बाहेर जिकडे कुठे जाते, ट्रॅव्हल करते, तेव्हा अ, राधिका म्हणून मला लोकं ओळखतात आणि अ, त्यांचं हे, एवढी कशाला घाबरतेस तू सासूला? काय गरज आहे? काही नाही, आपण असं धीट राहायचं वगैरे, अशा त्या काकू आणि आजी वगैरे सांगतात. खूप छान वाटतं. म्हणजे खरंच असं कळतं की लोकं अगदी आवडीने बघतात आणि एकदम आपुलकीने सांगत असतात की अ, कमळीला सांग हां आठवणीने की आम्ही अ, मालिका बघतो आणि आम्ही खूप सपोर्ट आहे ती तिला आमचा, तर तिला सांग वगैरे. <chuckles>
येस, आणि मी पण माझा फर्स्ट शो आहे आणि हा इतका आपला हिट चालू आहे शो आणि सगळ्यांना कमळी माहिती आहे आता, त्यामुळे मला तर स्वतःला खूप छान वाटतं की हा, मी या एक शोचा भाग आहे आणि लोकांचं प्रेम तर ऑफकोर्स मिळतच आहे. So I am really happy.
बरं, आताच तू सांगितलंस की तुझा हा फर्स्ट शो आहे आणि सईने याच्या आधी बरेच शो करून झालेले आहे. सो ती सिनियर आहे. तर या सेटवरती आल्यावरती असं काही रॅगिंग वगैरे किंवा असं काही सिनियर आहे ती, सो असं काही
येस. हं.
खूप रॅगिंग झालं.
<chuckles> नाही, नाही बाई, ती इतकी स्वीट आहे, इतकी स्वीट आहे आणि फर्स्ट डेला माझं हिच्यासोबतच शूट होतं आणि मला वाटतं ह्या शोमध्ये मी फर्स्ट हिलाच भेटली आहे.
<laughs> आपण हां.
येस, आणि मी खरंच नर्व्हस होते. पण तिने लिटरली मला माहिती आहे जेल व्हायला खूप हेल्प केली, की "तू काय आहे, नवीन आहेस म्हणून काय झालं? सगळ्यांसोबत बोलायचं." तिने इतकं, इतकं छान मला म्हणजे म्हणजे I am really glad की ती मला भेटली या शोमध्ये, लाइक सिरियसली.
ॲक्चुअली अ, माझ्या अनुभवावरून मला असं कोणी भेटलं नव्हतं, की जे कोणी मला अ, आपण सगळे एकत्र बसलोय, तर ही पहिला शो आहे त्याच्यामुळे तिला असं मी कसं बोलणार सगळ्यांशी, सगळे एवढे सीनियर आहेत. तर बिचारी एकटी बसायची, एकटी जेवायची. तर मी तिला अ, माझ्या अनुभवावरून म्हणजे मला जसं कोणी अ, कोणी बोलवलं नाही तर कसं वाटतं, त्याच्यामुळे मी मी तिला खूप इन केलं. सो अ, आणि ती पण खूप क्यूट आहे. त्याच्यामुळे अ, मला असं वाटलं नाही, की तिला बिचारी एकटी बसली आहे तर असू दे आपल्या सगळ्यांबरोबर मजा करू दे असं. <chuckles>
Yes, yes. I am really thankful मला ही भेटली या शोमध्ये, लाइक सिरियसली.
आणि ती पण खूप क्यूट आहे. ती माझे खूप लाड करते. <chuckles>
बरं, दोघांचं रिलेशन आता दिसतोय. बिहाइंड कॅमेरा आताच तर तुम्ही सांगितलात, पण तुमच्या दोघांव्यतिरिक्त या सेटवरती तुमचं सगळ्यात जास्त गट्टी कोणासोबत जमते?
Okay.
अं?
<chuckles>
<laughs> ॲक्चुअली हिची निंगीची खूप गट्टी आहे आणि त्या दोघींना खूप चिडवतात, की हां, दोघी बेस्ट फ्रेंड आल्या आणि अनिकाची पण ह्या दोघींची गट्टी आहे, पण ह्या दोघींची जास्त गट्टी आहे. तर त्याच्यामुळे त्या त्रि ते त्रिकूट चालू असतं, की नाही ही माझ्याबरोबर, ही माझ्याबरोबर असं त्यांचं थोडंसं चालू असतं कोल्ड वॉर. <chuckles>
येस, आणि युजुअली माझे घरातले सीन असतात तेव्हा मी सईसोबत असते. सो सई आणि निंगी मी या दोघींचं नाव घेईल. मी ह्या शोमध्ये सगळ्यात जास्त क्लोज ऑफ स्क्रीन त्या दोघींशी.
हं, हं.
बरं, अ, सेटवरती इलाताई सुद्धा आहेत आणि आपल्याला सिनियर कोण असेल तर त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळत असतं. अ, ताईंकडून या सेटवरती काय अशी कुठली गोष्ट शिकायला मिळालेली आहे असं?
ताईंची पर्सनॅलिटीच एवढी अ, काय बोलू मी, अशी एवढी पॉझिटिव्ह आहे ना, त्या आल्या ना, की एक एक एनर्जी आल्यासारखं वाटतं सेटवरती आणि त्यांनी जे काही मेंटेन केलंय आणि अ, त्यांचा जो काही अ, ऑरा असतो सेटवरती, सो त्यांना भेटूनच एवढं बरं भारी वाटतं ना आणि मेन म्हणजे त्या सगळ्यांचे एवढे लाड करतात. माझा बर्थडे झाला तर माझ्या बर्थडेसाठी त्या माझ्यासाठी मिठाई घेऊन आल्या होत्या. मला एवढं छान वाटलं. खूप, खूप, खूप प्रेम त्यांना आणि त्या अशा छान काम करू दे अशी मी देवाकडे अ, प्रार्थना करेन आणि त्या त्यांचे आणि माझे सीन खूप लागू दे असं मला वाटतं.
येस, माझे आणि त्यांचे सीन जास्त नसतात, बट त्या खरंच खूप गोड आहेत आणि म्हणूनच त्यांना I guess best आजीचा अवॉर्ड मिळालाय. सो या. <chuckles>
त्या रिअ कॅरेक्टर त्यांचं जे आहे ना, त्या रिअलमध्ये त्याच्यापेक्षा पण खूप जास्त गोड आहेत. म्हणजे त्या शिस्तीच्या जरा दाखवल्यात, पण त्या अजिबात नाही. म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये त्या एकदम मस्त आमच्यासारख्या जेल होऊन बसतात. त्या फ्री असतील तर येऊन बसतात आमच्या रूममध्ये, की "काय करताय तुम्ही? मग मी हे आणलंय, चला आपण सगळेजण एकत्र खाऊया वगैरे." खूप क्यूट आहेत त्या.
येस, आणि खूप पॉझिटिव्ह ऑरा आहे त्यांचा, खूप पॉझिटिव्ह.
<chuckles> हं.
बरं, आताच तुम्ही सगळ्यांबद्दल सांगताय, पण या सेटवरती खोडकर असं कोण आहे तुम्हाला वाटतंय की तो बऱ्यापैकी खोड काढत असते किंवा?
मला वाटतं
खोडकर असं नाही, अ, खोड नाही काढत, पण निंगी अ, सगळ्यांची ॲक्टिंग करते. <laughs> सो ती अ, म्हणजे असं चांगल्या वेने, म्हणजे तिला असं ते मस्ती खूप असते तिची आणि अ, असं तिला कोणी पण असं काही वेगळं दिसलं तर ते लगेच तिला करायचं असतं, की आणि लगेच करून दाखवते आणि एकदम डिक्टो करणार.
<laughs> हो. हां, मस्ती करत असते. हं. हां. हो, हो.
<chuckles>
आणि राजन काका पण मला वाटतं ते पण खूप फनी आहेत.
हां, हां, हां.
म्हणजे खूप मस्ती करत असतात ते आणि निंगी.
हो.
बरं, अ, प्रत्येक सीरियल आपल्याला काही ना काहीतरी देत असते. आताच या सीरियलचे शंभर एपिसोड झालेले आहेत. जर तुम्हाला विचारलं की या सीरियलने तुम्हाला काय दिलंय, सो काय उत्तर असेल?
आत्ता शंभर एपिसोड झाले झाले आहेत. त्याच्यामुळे अ, रोज ॲक्चुअली मी सांगू का, म्हणजे दिलंय ह्याच्यापेक्षा ना अ, ह्या सेटवरती माणसं एवढी चांगली आहेत. अ, म्हणजे प्रत्येक सेटवर काही ना काहीतरी कुडकुड असते, तशी ह्या सेटवर अजिबात नाहीये. सगळे डिरेक्टरपासून ते स्पॉट दादापर्यंत सगळे एवढी काळजी घेतात आणि अ, सगळे एवढे अ, पॉझिटिव्ह आणि अ, हेल्प करणारे आहेत ना, की कुठेच त्यांना कंप्लेंट नसते. जर आपण काही प्रॉब्लेम झाला तर समजून घेणार आहेत, की ओके ठीक आहे. अ, ओके होतं असं ठीक आहे. पण असं ओरडणार कधीच कोणी कोणाला आपल्या सेटवर ओरडलेलं नाही आणि आरडा-ओरडा, चिडचिड ही गोष्ट नाहीये.
हां. हं. Yes.
त्यामुळे इथे आल्यावर ना मी सतत ग्रॅटिट्यूडमध्ये असते, की वॉव! मी किती छान काम करते आणि एवढ्या दिलं तुम्ही मला विचारलं तर एवढ्या सक्सेसफुल शोमध्ये काम करणं हे माझ्यासाठी खूप अ, मोठी गोष्ट आहे. सो तेच मी थँकफुल आहे त्या गोष्टीसाठी.
Yes, same for me. आणि मला वाटतं की इथे जे डिरेक्टर सर आहेत आमचे, ते पण म्हणजे इतके काम डिरेक्टर आहेत ते आणि खूप जरी मी नवीन असले तरी खूप समजून घेतात आणि अ, म्हणजे जरी चुका झाल्या तरी समजावून शांतपणे सांगतात.
हं.
So yes.
बरं, आताच मी प- पाहिलं की अ, तुमच्या मेकअप रूममध्ये बरेच अ, अ, कलाकार तुम्ही एकत्र असता. सो काही असं कल्ला घडत असतो किंवा अ, एखाद्याचं असं सिक्रेट सांगायचं झालं किंवा गॉसिप तर जास्त रंगतच असतात. सो काय आहे?
अ, गॉसिप आम्ही सांगणार नाही कोणाचं, कारण ते गॉसिप आमच्या आमच्या मुलीमध्ये आहे ना, कारण आमच्या मुलींचं एकमेकींशी खूप जास्त बॉन्डिंग आहे. अ, कारण जे अ, ह्या ह्या सेटवर मुली खूप आहेत आणि जेवढ्या मुली असतात ना जास्त, तेवढ्या आम्ही जास्त मजा करतो.
हो.
दोन तीन जणी असतील तर जरी भरपूर जागा आहे, आराम करायला वेळ आहे, तरी मग ते बोर होऊन जातं आम्हाला, की यार आज कोणीच नाही गप्पा मारायला.
हं.
आणि जेवढ्या सगळ्या जणी असतात ना, ज्या दिवशी नुसता कल्ला असतो, आरडाओरडा असतो आणि अ, एकमेकांना नुसतं आ, जो फ्री मिळेल त्यांना घेऊन बसा आणि गप्पा मारा फक्त.
Yes, yes. आणि असं आहे की आमच्या शोमध्ये खूप साऱ्या फॅमिलीज आहेत. सो खूप म्हणजे कधीतरी आमचं सगळ्यांचं एकत्र शूट लागतं. तर आम्ही तेच बोलत असतो यार की सतत हां, सगळ्यांचं एकत्र लागलं पाहिजे, एकत्र लागलं पाहिजे, मग मजा येते.
एकत्र लागलं.
तर thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, या मालिकेला खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांकडून आणि अशीच ही मालिका बघत राहा. मला असं वाटतं प्रेक्षकांना या मालिकेतनं अ, एंटरटेनमेंट तर होतच असेल, पण एक शिकायला पण मिळत असेल शिक्षणाचं महत्त्व आणि एखाद्या मुलीसाठी शिक्षण किती महत्त्वाचं असतं हे अ, तुम्हाला अ, बघायला मिळेल या सीरियलमध्ये अजून पुढे. तर अ, प्लीज असंच प्रेम तुम्ही आम्हाला देत राहा आणि आमची मालिका बघत राहा.
येस. आत्तापर्यंत पण खूप प्रेम दिलं. असंच प्रेम देत राहा आणि आमचे hundred, five hundred, thousand episodes होऊ देत. <chuckles> हीच इच्छा आहे आमची आता.
हो.
Thank you.
Thank you.
Thank you so much.